URAN नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी महाविकास आघाडी आणि घटक पक्षांच्या वतीनं URAN नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्ष भावनाताई घाणेकर यांना अधिकृत अशी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर गुरुवारी दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला URAN शहरातील गणपती मंदिराशेजारी मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन पार पडलंय आणि मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडलाय. यावेळी महाविकास आघाडीच्या घटक पक्षांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची सुद्धा लक्षणीय उपस्थिती पाहायला मिळाली होती. या उमा- या माध्यमातून उमेदवारीला सर्वांगीण पाठिंबा असल्याचं सुद्धा स्पष्ट झालंय. उद्घाटनाच्या वेळी भावनाताई घाणेकर, माजी आमदार मनोहर शेठ भोईर, शिवसेना उबाठा यांनी आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी URAN शहराच्या विकासासाठी आणि नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याची ग्वाही सुद्धा दिली आहे. त्यांनी शहर विकासाचा आपला व्हिजन उपस्थितांच्या समोर मांडला. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवून पारदर्शक कारभार देण्याचं आश्वासन सुद्धा त्यांनी दिलंय. हे मध्यवर्ती कार्यालय आता निवडणुकीचं रणशिंग फुंकून प्रचाराची धुरा सांभाळणार आहे.